हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्य ज्योती सूर्य उगवला की सामान्य मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सामान्य जपायचे, म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. कोल्हापूरचं महालक्ष्मी, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी कर्णेश्वर. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी, गुरुदेव दत्त.
महादेव, जय शिवाजी, जय संभाजी.
आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नीने तयार केले. याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. पलीकडे सूर्यदेव आहेत, ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात. नंतर दर्शन घ्या. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहेत. बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते ना, तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता महायुद्धानंतर. म्हणून क-, कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधवते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेले. अशी पाच ठिकाणी पाच पांडवांची पाच ताट आहेत. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस राहिलेत, वरती कळस नाहीत. ते जर कळस झाले असते ना, तर आज इथे प्रतिकाशी झाली असती. ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही, वरचे कळस झाले नाही आहेत. आता महत्वाचं म्हणजे महाद्वारमध्ये पूर्व दिशा आहे, महाद्वारमध्ये आठी दिशांचे देव आहेत. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे, हा. पश्चिमेला क-, कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे आणि महाद्वार आहे. आता या मंदिरला ब्रह्मदेव आहे, सूर्यदेव आहेत, म्हणून ह्याच मंदिरला ना मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची आणि सूर्यदेवांचं आज जाऊन दर्शन घ्यायचं. आता आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी. येसुबाई छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे पाच मिनिटावरती, तिथे तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. दहा फूट खोल आहे, खाली उतरू नका. छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केलं आणि इथून तुळापूरला नेलं. महिलांसाठी शिवामूठ अभिषेक वगैरे इथे करतात. हा, गाभाऱ्यात जायचं नसतं ना, त्यांना साक्षी महादेव म्हणतात. नंतर संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, परत इथेच पूजा करायची. हे पूर्वेचं महाद्वार आहे. महाद्वार मध्ये आठी दिशांचे देव आहेत बघा. एका दगडात तीन फुलं आहेत, बकुळीची फुलं आहेत, शंकराला आवडतात, वरती घ्या, म्हणून कर्णेश्वरचं कर्णफुल म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत, आठी दिशांचे देव आहेत. तीन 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 तीन, कॅमेरा फिरवा, गोल फिरवा चालेल. तीन तीन तीन, आठी दिशांचे देव आहेत म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात. खांबावर पार्वती माता आहे बघा, महाकाली आहे, गणपती आहे, सरस्वती आहे. हे देवांचं बसायचं आसन आहे. अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून यांना पराती म्हणतात. आपण जेवायला घेतो ते ताट, वाडा घेतो ते परात, ते पराती आहेत. अशी पंचकळस आहेत पार्वतीचे आणि पार्वतीचा पाचवा कळस आहे ना तोच पूजेला आहे. घागर आहेत, अशा पाच ठिकाणी पाच घागरी आहेत. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंकाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली, शरणागती पत्करली. शंकराने काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती, म्हणून याला पाय लावून यायचं. राक्षस असून सुद्धा शिवभक्त होते. आता हे बघा आडवी मूर्ती आहे विष्णूची, इथे घ्या. आडव्या मूर्तीच्या वरती बघा दहा अवतार आहेत. पहिला मत्स्य मासा, कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला. प्रत्येक ठिकाणी आठच अवतार देतात. गौतम बुद्धांनी कलंकी कुठेच देत नाहीत. हे बघा इथं गौतम बुद्धांनी कलंकी दिलाय. आडव्या मूर्तीचा वरती घ्या, सिलिंगला घ्या, घेतला का? इथे या पुढे या ताई, इकडे या तुम्ही, या पुढे, इकडे या, इकडे या, या इकडे, इथे या.
त्याच्यावर त्याच्यावर प्रसन्न
पाय दिला तर चालेल. हे आडवे घ्या, आडवे, आडवे घ्या वरती, आडवे दहाही घ्या, दशा अवतार.
ते वरचे आडवे.
आता या. हॅलो, पूर्वीचं महाद्वार मध्ये बघितलं, आठी दिशांचे देव आहेत. नंतर बघा दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे, पश्चिमेला महादेव आहे आणि पश्चिमेच्या पाठीमागे जर फोटो काढला तर कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे, कोण आहेत आणि कोणाचं गोल गोपनीय बांधकाम आहे. मंदिर गोल येतं, एक आडवा फोटो काढायचा गोल येतो, नंतर उभा काढा. हे चारी खांब अखंड दगड आहे. हा दाखवड आणि छानीन तयार केले. चारी खांबांचं कुठेही माप घ्या, प्रत्येक खांबावर ते देव आहेत बघा, डोक्यावर बघा, वरती कॅमेरा मारा आहे बघा, वर खांबावर खांबावर हे बघा प्रत्येक ठिकाणी गणपती आहे, नरसिंह आहे. हे बघा प्रत्येक खांबावर देव आहेत. आता पूर्वीचे महाद्वार, दक्षिणचं दक्षिण, उत्तरेचं उत्तर. आता हे बघा पॅलेस आहे.
आडवे का झोपताना दाखवायचं?
आता हे बघा इथे शेष विष्णू आहे, इकडे महालक्ष्मी आहे, ब्रह्मदेव आहे आणि महेश.
आरसा आहे त्यांचा, त्याच्यात पाणी खाली
ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन इथे होतं, बाकी कुठल्या देवात होत नाही. कारण ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर ब्रह्मा ब्रह्मदेव इथे आहेत, पलीकडे सूर्यदेव आहे, पलीकडे मगर आहे आणि मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. आता ओरिजिनल कळस आहे बघा इथे, या दाखवतो. अरे पांडवांना वाटलं पाठ झाली, ताटावर जेवले, ताटा उलटी ठेवले, नंतर निघून गेले.
ती पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत. नंतर परत ताटं घ्या ती. हा हा ती बोलेल बघा, ताटं आहेत. हे बघा, हे ओरिजिनल कळस झाले नाहीत. हे जर कळस त्यावेळेस झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती, पण ते हो नाही, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याची रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल. म्हणून जागृत देवस्थान आहे जाखमाता देवी. ते हे कळस, हे कळस झालेले नाही आहेत. हा, ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव गुरुदेव दत्त. नमः पार्वती पदे हर हर महादेव. नाही तर म्हणजे शूटिंग आहे, मामा देवळातलं दर्शन आहे, देवाचं दर्शन. हा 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 या कुठे भावपूर्ण भक्तिपूर्ण दर्शन घेतले, मित्रमंडळी पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या.
ओंकार.
सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही सगळ्यांच्या मित्रमंडळीच्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, त्या पूर्ण करा. अडीअडचण दूर करा. ज्या ज्या अडचणीला हाक मारतील हाकेला उभे राहा. असे सेवा करून घ्या, कृपा दृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव. जय भवानी, जय संभाजी.
जय शिवाजी.
गुरुदेव दत्त.